सोलापुरात उपचारात हलगर्जीपणा, तरुणाचा मृत्यू, डॉक्टरांसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. दारूचे व्यसन असल्याने व्यसनमुक्ती केंद्रात उपचारास दाखल केल्यानंतर उपचारात निष्काळजीपणा दाखवल्याप्रकरणी सरकारतर्फे पोलिसांनी फिर्याद दिल्याने डॉक्टरसह चौघांविरुद्ध पाच महिन्यानंतर मंगळवारी सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दोन एप्रिल ते पाच एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत हा प्रकार घडला होता. यात प्रवीण अमृत करंडे, वय सत्तावीस, होमकरनगर, सोलापूर या तरुणाचा मृत्यू झाला होता. डॉक्टर हर्षल थडसरे, वय छत्तीस, अनिता हदिमनी, वय तेहतीस, सिस्टर, आशिष जाधव, हेल्पर, संतोष हदिमनी, वय बेचाळीस, रुग्ण अशी गुन्हा नोंदवलेल्यांची नावे आहेत. या प्रकारामुळे मयत तरुणाच्या नातलगांनी निष्काळजीपणा उपचारामध्ये दाखवल्याने कारवाईसाठी आंदोलन छेडले होते. पोलिसांनी दोषींवर कारवाईचे आश्वासन दिले होते. या प्रकरणी पाच महिन्यानंतर चौकशीनुसार पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली. त्यानुसार भादवी तीनशे चार अ, तीनशे सहासष्ट, तीनशे सदोतीस, चौतीस अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की मयत तरुण प्रवीण यास दारूचे व्यसन असल्याने त्याला मीरा हॉस्पिटल, सर्वसुखी नगर व्यसनमुक्तीच्या उपचारासाठी दोन ते पाच एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान दाखल केले होते. मयत प्रवीण करंडे याच्यावर उपचार करताना हलगर्जीपणा दाखवल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे.